आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञे तोषावे, तोषोनी मज द्यावे पसायदान हे. श्री संत ज्ञानेश्वरांनी जी ज्ञानेश्वरी लिहिली ती देवाला अर्पण करून त्या वाङ्मयाचे फळ म्हणून देवाकडे संपूर्ण विश्वाच्या कल्याणासाठी प्रसादरूपी पसायदान मागितले. जे खळांची व्यंकटी सांडो, तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे. या पसायदानात ते मागतात की जे वाईट दुष्ट लोक आहेत त्यांचा दुष्टपणा संपून जाऊन त्यांनी चांगल्या मार्गाला लागावे आणि सर्व माणसे चांगल्या मार्गाला लागल्यानंतर त्यांच्यामध्ये मैत्रीचे भावबंध निर्माण व्हावे. दुरितांचे तिमिर जाओ, विश्व स्वधर्म सूर्ये पाहो, जो जे वांछिल तो ते लाहो प्राणी जात. वाईट लोकांच्या जीवनातला अंधार दूर होऊन सर्व विश्वात स्वधर्मरूपी सूर्याचा उदय होवो आणि सर्व प्राणीमात्रांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होवोत. ते जे मागतील ते सर्व त्यांना मिळो. वर्षत सकळ मंगळी, ईश्वरनिष्ठांची मांदियाळी, अनवरत भूमंडळी भेटतू या भूता. सर्व ईश्वरनिष्ठ संतांनी इथल्या भूमीवर मंगल वातावरण निर्माण करण्यासाठी यावे व सर्व प्राणीमात्रांना भेटावे. चला कल्पतरूंचे आरव, चेतना चिंतामणीचे गाव, बोलते जे अर्णव पियुषाचे. त्या संतांचं वर्णन ज्ञानेश्वर माऊली असं करतात की ते संत म्हणजे कल्पतारूंचे उद्यान, चेतनारूपी वातावरण निर्माण करणारे रत्न आणि ज्यांचे बोल हे अमृताप्रमाणे आहेत. चंद्रमे जे अलांछन, मार्तंड जे तापहीन, ते सर्वाही सदा सज्जन सोयरे होतू. ते संत म्हणजे कोणताही डाग नसलेले चंद्र आहेत, ताप नसलेले सूर्य आहेत व ते सर्व सज्जनांचे मित्र आहेत. किंबहुना सर्व सुखी पूर्ण होऊनी तिन्ही लोकी, भजिजो आदिपुरुखी अखंडित. या पृथ्वीवरील सर्व लोकांनी सर्वतोपरी सुखी होऊन विश्वेश्वराची अखंडित सेवा करत राहावी. आणि ग्रंथोपजीविये विश्वेशी लोकिये दुष्टादुष्टविजये होवावेजी. आणि या ग्रंथाला जीवन मानून सर्व दृष् सर्व दुष्ट प्रवृत्तींवर विजय मिळवून सुखी व्हावे. तेथ म्हणे श्री विश्वेश्वराहो, हा होईल दान पसावो, येणे वरे ज्ञान देवो सुखिया झाला. त्यावर विश्वेश्वरांनी प्रसन्न होऊन हा वर ज्ञानेश्वरांना दिला व ज्ञानेश्वर आनंदी झाले.